नमस्कार, माझे नाव Pratik Suryakant Kukde. येणाऱ्या महानगरपालिका इलेक्शन्स 2025-26 साठी मी माझा अर्ज भरला होता. आता उद्या मतदानाची दिवस आहे. हे पहा, वॉर्डमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागांमध्ये मी भेट दिली आहे, तरी पण काही जर भाग राहिले असतील किंवा काही घरे राहिली असतील तर त्याबद्दल माझी पहिला क्षमा. हे पहा, या इलेक्शनमध्ये मी वंचित बहुजन आघाडी या पक्षातर्फे इलेक्शन लढवले होते आणि वंचित बहुजन आघाडीची इथे पक्षाची टीम जी असते ती उपस्थित नसल्यामुळे मला प्रत्येक भागापर्यंत पोहोचता आले नाही. पुढे भविष्यात मी स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून टीम बनवणार आहे, त्यामुळे प्रत्येक भागापर्यंत पोहोचण्याची मी तुम्हाला हमी देतो. आता उद्याची जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये खूप सारी लोक वेगवेगळ्या पद्धतीच्या उपाययोजना करतायत, खूप साऱ्या पद्धतीच्या गोष्टी करतायत की ज्याच्यामध्ये कोणी बाबा पैशाचा वापर करत आहे लोकांची मते विकत घेण्यासाठी, तर कोणी वेगवेगळ्या माध्यमांचा उपयोग करत आहे ह्या लोकांना प्रलोभन देण्यासाठी. मला आपणा सर्वांना एकच विनंती आहे की आपण कोणाकडूनही पैसा घेऊ नका, कारण की पैसे घेतल्यानंतर ना आपण आपला प्रश्न विचारण्याचा जो काही अधिकार आहे तो गमावून बसतो. याचा अर्थ काय ते मी तुम्हाला सांगतो. हे पहा, जर एखादा व्यक्ती आपल्याला 5,000 रुपये जरी देत असतील एका मतासाठी, तरी 5,000 रुपये एका मतासाठी याचा अर्थ आहे एका वर्षाला 1,000 रुपये तुम्हाला. एका वर्षाला 1,000 म्हणल्यावर महिन्याला येतात 90 रुपये. महिन्याला 90 म्हणल्यानंतर ना दिवसाला येतात 3 रुपये. म्हणजे विचार करा, तुमच्या मताची किंमत या लोकांनी केली आहे 3 रुपये. 3 रुपयाचा अर्थ काय होतो? 3 रुपयाचा अर्थ होतो की पार्लेजी बिस्किट पण 5 रुपयाचे आहे. पार्लेजी बिस्किटपेक्षाही तुमची किंमत कमी आहे, किंवा एखादा अंड जर विकत घेतला आपण तेही 7.5 रुपयांना आहे. त्यामुळे आपली किंमत अंड्यापेक्षाही कमी होऊन जाते. लक्षात ठेवा, आज तुम्हाला अडचण असेल, आज कुठलं तरी लाईट बिल भरायचं असेल, कुणाचं गॅस बिल भरायचं असेल, कुणाचे बाबा काही हप्ता असेल, कुणाचे बाबा काही आर्थिक अडचणी असतील, चणचण असेल, पैशाची खूप नितांत गरज असेल, कुणाची घरपट्टी, कुणाची पाणीपट्टी भरायची बाकी असेल, पण ह्या सर्व गोष्टींना बघा पूर्ण 5 वर्षासाठी सोडवण्याकरता मी सज्ज होऊन येत आहे तुमच्यापाशी. याचा अर्थ काय आहे, प्रत्येक घराचं उत्पन्न जे वाढवायचं मी तुम्हाला वचन दिलेलं आहे, त्या वचनाला बांधील राहून मी तुमच्या प्रत्येक घरातील लोकांच्या हाताला एक तर नोकरी किंवा उद्योग व्यवसाय घरगुती मी निर्माण करून देणार आहे. त्याच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला तुम्हाला किमान 5,000 रुपयांचं उत्पन्न वाढीचं मी वचन दिलं आहे. याच्यामुळे तुमच्या घराची बाबा जी आर्थिक घडी आहे ती व्यवस्थित बसवण्याचं काम मी करण्याचं वचन तुम्हाला दिलेलं आहे. त्यामुळे माझ्यावर यंदा विश्वास ठेवा आणि यंदा कोणत्याही प्रलोभनाला बळी न पडता तुम्ही वंचित बहुजन आघाडीचे गॅस सिलेंडर या बटनासमोर याचं बटन दाबून तुम्ही मला प्रचंड बहुमताने विजयी करा.
तसेच मी थोडंसं हिंदीमध्ये बोलतो आता, कारण की आपल्या वॉर्डमध्ये खूप सारे OBC, ST, ST, मुस्लिम हे खूप सारे वेगवेगळ्या समाजाची लोक राहतात. देखिए, मैं पहली बार इलेक्शन में खड़ा हूँ, पहली बार खड़ा हूँ, इसलिए मुझे मौका दीजिए अपने आप को साबित करने का. दुआ में याद रखिए मुझे. इस बार आप सभी को गैस सिलेंडर का बटन दबाना है. गैस सिलेंडर का बटन अगर आप दबाओगे तो एक ऐसे इंसान को आप नगर सेवक पद के लिए चुनोगे जो इंसान उन सारे जितने भी गुर्बत में रहने वाले लोग हैं उनके लिए मैं काम करना चाहता हूँ, पूरे दिल से काम करना चाहता हूँ. उनके लिए जो भी ज़मीन की व्यवस्था है, उनके खुद के घर की व्यवस्था है, उनको आगे चल के उनके बच्चों की पढ़ाई लिखाई है, आगे चल के आपके हॉस्पिटल के जो खर्चे हैं, या तो आगे चल के बहुत सारी जो अड़चनी है जो घर के अंदर की हो, घर के बाहर की हो, इन सारे जो भी मुश्किलात है उन सारे मुश्किलात में आपके कंधे से कंधा मिला के चलने का मैं वादा करता हूँ आपसे. उससे ही आगे चल के मैं आपके हर घर की इनकम जो है, कमाई जो है, वो बढ़ाने का वादा करता हूँ. वादा तो मैंने किया है पहले ही सभी से. देखिए, पहली बार ये सारे वादे कर रहा हूँ, इसलिए मैं ईमानदारी से मैं वादे कर रहा हूँ, इसमें कोई भी बाबा बेईमानी नहीं कर रहा हूँ मैं. इसलिए एक वोट आप ईमानदारी के लिए कीजिए, एक वोट आप मुझे कीजिए, एक वोट आप बाबा साहेब अम्बेडकर जी को कीजिए, एक वोट आप गैस सिलेंडर को कीजिए. अगर आप गैस सिलेंडर को चुनते हो तो ये संविधान की लड़ाई है. इस संविधान की लड़ाई में आप मेरा साथ दो और हम साथ मिल के यह सफ़र तय करेंगे आगे का. ठीक है, जय हिंद, जय महाराष्ट्र.